श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण ऐकणार आहात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिलपासून विदेशी उत्पादनांवर लागू केलेल्या प्रतिसादात्मक आयात शुल्काबाबत. श्रोते हो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिलपासून विदेशी उत्पादनांवर रेसिप्रोकल टॅरिफ अर्थात परस्पर करारावर आधारित आयात शुल्क लादण्याची घोषणा केली आहे. अमेरिका हे शुल्क अशा देशांना लागू करेल जे अमेरिकन वस्तूंवर जास्त आयात शुल्क लादतात आणि अमेरिकेच्या दृष्टीनं प्रतिबंधात्मक व्यापार धोरणांचं पालन करतात. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं आहे की दोन एप्रिलपासून लागू होणारं परस्पर आयात शुल्क फक्त अमेरिकेच्या सर्वात मोठ्या व्यापार तुटीच्या देशांपुरतं मर्यादित न राहता सर्व देशांवर लागू केलं जाईल. या शुल्काला लिबरेशन डे शुल्क असं म्हणण्यात आलं आहे. लिबरेशन डे शुल्कामुळे भारत, चीन, European Union, Mexico, Vietnam, Taiwan, Japan, दक्षिण कोरिया आणि कॅनडा यांसारख्या अनेक देशांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या पंधरा टक्के व्यापार भागीदारांवर याचा मोठा परिणाम होईल असं सांगण्यात येत आहे. अमेरिकेच्या ट्रेझरी सेक्रेटरी स्कॉट बेन्सेट यांनी या देशांना डर्टी फिफ्टीन असं संबोधलं आहे. अमेरिकेला आयात कर किंवा टॅरिफचा वापर करून दोन मोठ्या बाबी साध्य करायच्या आहेत. एक, त्यांच्या आणि इतर राष्ट्रांमध्ये असलेल्या व्यापाराची तूट कमी करणं आणि दुसरं, अमेरिकेत होणारी बेकायदेशीर घुसखोरी थांबवणं. या दोन्हींमध्ये अमेरिकेला गेल्या काही दिवसातच बऱ्यापैकी यश मिळालं आहे. अर्थात अमेरिका फर्स्टचा राग आळवणारे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार युद्धाच्या कचाट्यात भारतही आला आहे. अमेरिकी वस्तूंवरचं आयात शुल्क घटवलं नाही तर एप्रिलपासून अमेरिकाही भारतीय मालावर तेवढंच शुल्क लागू करेल अशी धमकी त्यांनी दिल्यानं भारतापुढे मोठा पेच उभा राहिला आहे. श्रोतेहो, या प्रतिसादात्मक आयात शुल्कामुळे अमेरिकेच्या मताप्रमाणे त्यांच्या न्याय्य व्यापाराला चालना मिळू शकेल. अमेरिकेच्या स्थानिक उत्पादकांना परकीय स्पर्धेपासून संरक्षण मिळू शकेल. परंतु अमेरिकेच्या दृष्टिकोनातून आखल्या गेलेल्या या आयात शुल्क धोरणाचा अनेक व्यापार करारांवर प्रभाव पडेल. त्यातून भविष्यात व्यापार युद्धसुद्धा सुरू होऊ शकेल. जागतिक पुरवठा साखळी विस्कळीत होण्याचा धोकासुद्धा निर्माण झाला आहे. प्रतिसादात्मक आयात शुल्क धोरण संरक्षणवादी व्यापार धोरणाअंतर्गत येतं. अमेरिका चीन, अमेरिका युरोप अशा व्यापार संघर्षांमध्ये याआधीही अशा प्रकारचं धोरण पाहायला मिळालं आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांनी याआधीच स्टील आणि ॲल्युमिनियमच्या आयातीवर शुल्क लावलं आहे आणि चीनकडून होणाऱ्या आयातीवरही अतिरिक्त कर आकारण्यात आला आहे. तसंच अमेरिकेत आयात केलेल्या गाड्यांवरचं शुल्क तीन एप्रिलपासून लागू होणार आहे. ट्रम्प यांचे प्रमुख व्यापार सल्लागार पीटर नवारो यांच्या म्हणण्यानुसार वाहन आयातीवरच्या करामुळे दरवर्षी शंभर अब्ज डॉलर्सचा महसूल उभा राहू शकतो आणि इतर शुल्कांमुळे दरवर्षी सहाशे अब्ज डॉलर्स मिळतील. दहा वर्षात अंदाजे सहा ट्रिलियन डॉलर अतिरिक्त महसूल उभा राहू शकेल असा अंदाज नवारो यांनी व्यक्त केलाय. श्रोते हो, विविध देशांनी यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. आयात शुल्कावरून होणारं चीन आणि अमेरिकेतील व्यापार युद्ध अनेक वर्षांपासून सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनच्या निर्यातीवर साठ टक्क्यांपर्यंत कर लावण्याची धमकी दिली आहे. चीननं यापूर्वी अमेरिकेच्या अतिरिक्त दहा टक्के शुल्काला आक्रमक प्रतिसाद दिला आहे आणि अधिक कठोर उपाययोजना करण्याची तयारी दर्शवली आहे. युरोपियन युनियनसुद्धा ट्रम्प यांच्या शुल्क धोरणामुळे अडचणीत सापडली आहे. ऑटोमोबाईल, कृषी आणि यंत्रसामग्री क्षेत्रांना याचा सर्वाधिक फटका बसणार आहे. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार युरोपियन युनियन अमेरिकेकडून काही शुल्क कमी करण्यासाठी सवलती देण्याचा विचार करत आहे. अमेरिकेच्या सर्वात जवळच्या व्यापार भागीदारांपैकी असलेल्या कॅनडा आणि मेक्सिकोनं ट्रम्प यांच्या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे. दोन एप्रिलपासून या देशांकडून होणाऱ्या आयातीवर पंचवीस टक्के कर लावला जाणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार या उपाययोजनांचा उद्देश व्यापार संतुलन साधणं आणि फेंटानिलसारख्या अवैध पदार्थांच्या वाहतुकीला आळा घालणं हा आहे. परंतु मेक्सिकोच्या राष्ट्राध्यक्ष क्लॉडिया शिनबाम यांनी हा निर्णय अन्यायकारक आणि अर्थव्यवस्थेसाठी धोकादायक असल्याचं म्हटलं आहे. श्रोते हो, वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे व्यापार चर्चेसाठी अमेरिकेत असतानाच ट्रम्प यांनी भारतासह अन्य देशांबाबतही हाच पवित्रा घेतला होता. भारताला टॅरिफ किंग संबोधणारे ट्रम्प हे अमेरिकी वस्तूंवर भारत लादत असलेला कर अन्यायकारक असल्याचं म्हणत होते. अमेरिकेकडून भारतात होणारी प्रमुख आयात तेल, एअरक्राफ्ट उपकरणं, इलेक्ट्रॉनिक्स, औषध निर्मिती साहित्य यात होत असते. तर औषधं, I T सेवा, कपडे, कृषी उत्पादनं या क्षेत्रात आपण मुख्य निर्यात करतो. अमेरिकेतून भारतात येणाऱ्या आयातीवर भारत सरासरी साडेनऊ टक्के शुल्क लावतो, तर भारतातून अमेरिकेत होणाऱ्या निर्यातीवर शुल्क बऱ्याचदा तीन ते पाच टक्क्यांच्या दरम्यान असतं. भारतावर ट्रम्प यांच्या धोरणाचा मोठा परिणाम होऊ शकतो. औषध निर्मिती, रत्ने आणि दागिने, ऑटोमोबाईल आणि अन्न प्रक्रिया यांसारख्या क्षेत्रांना उच्च करांचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे भारताला वर्षाला सुमारे सात अब्ज डॉलर्सचा तोटा होऊ शकेल. अर्थात याला प्रतिवादसुद्धा आहे. एस अँड पी ग्लोबल रेटिंग्सच्या मते भारताच्या जीडीपीपैकी फक्त दोन पूर्णांक तीन दशांश टक्के निर्यात अमेरिकेकडे जाते, त्यामुळे भारतावर तुलनेनं आयात शुल्कांचा प्रभाव काही प्रमाणात कमी असेल.
गेल्या आठवड्यात रॉयटर्सनं दिलेल्या वृत्तानुसार भारत तेवीस अब्ज डॉलर्सच्या अमेरिकन आयातीवरील शुल्क कमी करण्यास तयार आहे. दोन हजार तेवीस साली दोन्ही देशांमध्ये एकोणीस हजार कोटी डॉलर्सपेक्षाही जास्त किमतीचा व्यापार झाला. भारताकडून अमेरिकेत निर्यात केल्या जाणाऱ्या मालात दोन हजार अठरापासून बारा हजार तीनशे कोटी डॉलर्सपर्यंत म्हणजेच चाळीस टक्क्यांची वाढ झाली, तर निर्यात केल्या जाणाऱ्या सेवा बावीस टक्के वाढीनं सहा हजार सहाशे कोटी डॉलर्सपर्यंत जाऊन पोहोचल्या आहेत. याउलट अमेरिकेकडून भारतात एकूण सात हजार कोटी डॉलर्सची निर्यात झाली आहे. अमेरिकेबरोबरचा व्यापार हा भारताच्या दृष्टीनं अतिशय फायद्याचा आहे. अमेरिकेनं कमी आयात शुल्क लावल्यानं तो अधिक फायद्याचा ठरला आहे. आता आमच्या विनंतीला मान देऊन भारत आपली शुल्क मोठ्या प्रमाणात कमी करेल असा विश्वास ट्रम्प यांनी दोन एप्रिलच्या घोषणेच्या एक दिवस आधी व्यक्त केला होता. श्रोतेहो, भारताबरोबर असलेली अमेरिकेची व्यापारी तूट तीन देशांच्या तुलनेत कितीतरी कमी आहे. चीन, मेक्सिको आणि कॅनडाची व्यापारी तूट अनुक्रमे तीस टक्के, एकोणीस टक्के आणि साडे चौदा टक्के असताना भारताबरोबरची अमेरिकेची व्यापारी तूट मात्र केवळ तीन पूर्णांक दोन दशांश टक्के आहे. मोटरसायकल सोडता भारतानं उपग्रह बनवण्याच्या उपकरणावरचा आयात करही अगदी शून्यावर आणला आहे. भारतानं अमेरिकेच्या इतरही उत्पादनांवरचा आयात कर लक्षणीयरित्या कमी केला आहे. श्रोतेहो, भारतीय आयात शुल्क हे जागतिक व्यापार संघटनेच्या नियमांनुसारच आहे. मात्र पॅरिस करारातून एकतर्फी बाहेर पडणारे ट्रम्प कोणतेही जागतिक करारमदार पाळण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीत. त्यामुळे या पेचातून मार्ग काढताना भारतीय कूटनीतीचा कस लागू शकेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यात आयात शुल्काचा मुद्दा कळीचा ठरला. भारतानं आधीच या मुद्द्यांवर काम सुरू करत अमेरिकेशी चर्चेची कवाडं उघडी ठेवली आहेत. तसंच अमेरिकेच्या दबावतंत्रामुळे जागतिक पुरवठा साखळीमध्ये अनेक नव्या संधींचा जन्म होऊ शकेल. खुद्द अमेरिकेत या शुल्क आकारणीद्वारे या धोरणावरून टीकेचा सामना ट्रम्प शासनाला करावा लागतोय. टॅरिफ वॉरमुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था अडचणीत येऊ शकते असा इशारा जागतिक इन्व्हेस्टमेंट बँकेनं दिला आहे. या अहवालामुळे पुढील एका वर्षात अमेरिकेत मंदीची शक्यता वीस टक्क्यांवरून पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढली असून इन्व्हेस्टमेंट बँकेनं आपल्या अहवालात वाढती महागाई, अमेरिकेतील उच्च शुल्क आणि कमकुवत आर्थिक पायाभूत सुविधा यामागची प्रमुख कारणं असल्याचं नमूद केलं आहे. गोल्डमन सॅक्सनं सुद्धा या संदर्भात जोखमीचा इशारा दिलाय. दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकन अर्थव्यवस्थेचा वास्तविक उत्पन्न वाढीचा दर फक्त एक पूर्णांक चार दशांश टक्के असू शकतो, जो एक चिंताजनक संकेत असल्याचं गोल्डमननं आपल्या अहवालात म्हटलं असून पहिल्या तिमाहीत अमेरिकेच्या जीडीपी वाढीचा नवीन अंदाज फक्त शून्य पूर्णांक दोन दशांश टक्के आहे, जो अर्थव्यवस्थेतील आधीच असलेला दबाव दर्शवतो. व्हाईट हाऊस आपली धोरणात्मक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अल्पकालीन आर्थिक नुकसान सहन करण्यास तयार आहे, ज्यामुळे अमेरिकेत मंदीची शक्यता वाढत असल्याचा काही तज्ज्ञांचा अंदाज आहे. श्रोतेहो, अर्थतज्ज्ञांच्या मते या शुल्कांमुळे अमेरिकेतील वस्तूंचे दर वाढू शकतात आणि जागतिक पुरवठा साखळी विस्कळीत होऊ शकते. तसंच हे धोरण इतर देशांना अमेरिकाविरोधात व्यापार निर्बंध लावण्यास प्रवृत्त करू शकतं. ट्रम्प यांच्या या नव्या प्रस्तावित धोरणाचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर आणि भारतासह इतर देशांवर काय परिणाम होईल हे येत्या काही महिन्यात स्पष्ट होईल. अर्थतज्ज्ञ रघुराम राजन यांच्या मते अमेरिकेच्या या धोरणांमुळे जागतिक व्यापार व्यवस्थेवर मोठा परिणाम होईल. भारतानं यावर शांतपणे धोरण आखायला हवं असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. तर भारताचे माजी आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम यांनी भारतानं आपली निर्यात धोरणं अधिक सक्षम करण्याची गरज व्यक्त केली आहे. भारतानं अमेरिकेवरील अवलंबित्व कमी करायला हवं असा सल्ला त्यांनी दिलाय. श्रोतेहो, अमेरिका ही जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे, त्यामुळे तिच्या व्यापार धोरणांचा संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेवर प्रभाव पडतो. अमेरिका जर कोणत्याही देशावर जादा शुल्क लावत असेल तर त्या देशाच्या निर्यातीला फटका बसतोच. परंतु चीन, जपान, जर्मनीसारख्या देशांसोबत अमेरिकेचं व्यापारयुद्ध तीव्र झाल्यास जागतिक अर्थव्यवस्थेचा वेगसुद्धा मंदावू शकतो. आंतरराष्ट्रीय व्यापारात डॉलरचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉलरच्या मजबूत होण्यामुळे सुद्धा अमेरिकेच्या व्यापार धोरणांचे परिणाम दूरगामी होत असतात. जागतिकीकरणामुळे कोणत्याही एका देशाचं बदलतं धोरण जगावर परिणाम करत असतं. अमेरिका हा जगाचं नेतृत्व करणारा देश असून जागतिक करारांना बाजूला ठेवत अमेरिका फर्स्ट धोरणाचा अवलंब करतो तेव्हा जागतिक राजकारणातले ध्रुव बदलतील की काय अशी शक्यता निर्माण होत असते. त्या बदलांना सामोरं जात त्यांचा आपल्यासाठी फायदा करून घेण्याचं धोरण भारत सरकारनं ठरवलं तर समृद्ध अर्थव्यवस्थेचं स्वप्न फार दूर नसेल. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन भक्ती सोनटक्के.